गौरव महाराष्ट्राचा महिला बचत गट उद्योग मेळाव्यात मान्यवरांचा सन्मान व प्रेरणादायी कार्यक्रम. शिवस्वराज्य बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने व महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचे औचित्य साधून एक भव्य उद्योग मेळावा, महिला सन्मान व गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात महिला बचत गट स्वयंरोजगार उद्योग अभियान संकल्पना राबवून अनेक महिलांना गौरव चिन्ह, सन्मानपत्र व मानाचा फेटा देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले गौरव महाराष्ट्राचा गुणगौरव शिखर गायकवाड 2025 व मिसेस इंडिया 2022 ते 23 विजेता इंटरनॅशनल सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट श्वेता दिनेश परदेशी, समाजसेविका सिस्टर सी. बी. जॉन, समाजभूषण दिलीपभाई खरात, लावणी सम्राज्ञी सौ. हेमा जाधव पुणेकर, शिवशाहीर शांताराम वाघे, बालशाहीर ओवी काळे व अभिनेत्री डॉक्टर इशिका सूर्यवंशी यांचा विशेष उपस्थितीत महिलांचा सन्मान करण्यात आला. गावचे सरपंच सुदर्शन पाटील वाकचौरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात त्यांनी आपल्या भाषणात शिवस्वराज्य बहुउद्देशीय संस्थाचे राज्यभरातील सामाजिक कार्य अधोरेखित करत गावाचे सुपुत्र समाजभूषण संजय वाघमारे यांच्या कार्याची प्रशंसा केली. शिवशाहीर शांताराम वाघे यांनी महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित पाळणा सादर करत कार्यक्रमात उत्साही वातावरण निर्माण केले. कार्यक्रमात साहेबरावजी पवार, कृषीरत्न मतकर सर, अशपाकभाई देशमुख, वनमाला चावरे, नामदेव पवार, सोमनाथ वाकचौरे, दत्तात्रय काळे सर, बापूसाहेब दारकुंडे, संजय तागड सर, डॉक्टर अनिल गंधारे, संजूबाबा गायकवाड, अभिषेक पठारे यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संजय रामभाऊ वाघमारे, बाबासाहेब सुरेश शिरसाठ, सौ ताईसाहेब वाघमारे, डॉक्टर श्यामराव काळे पाटील अँड बाबासाहेब वाघमारे, प्रथमेश जाधव, बापूसाहेब वाघमारे, उदय वाघमारे यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन सुधीर चव्हाण यांनी केले व बाबासाहेब सुरेश शिरसाठ यांनी सर्वांचे आभार मानले. या प्रेरणादायी कार्यक्रमाने समाजकार्य, महिला सक्षमीकरण व उद्योग विकासाला नवी दिशा दिली. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.